नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. परंतु पशुपालक मित्रांनो, आपण लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या गाभण पशूंमध्ये आपण या औषधाचा वापर केल्यावरती आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड मल्टीस्टार एच या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन एच दिलेले आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन डी थ्री आहे, व्हिटॅमिन ई आहे, selenium आहे, vitamin b twelve आहे. पशुपालक मित्रांनो, या मल्टीस्टार एच या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला खूप चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतात. तर पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या गाभण कालवडींमध्ये जर केला तर आपल्याला कुठले फायदे या औषधाचे पाहायला मिळतात. तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या पहिल्या वेताच्या ज्या कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांच्यामध्ये जर आपण या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांच्या जी काशेची साईज आहे ती आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणे वाढत नाही किंवा पशुपालक मित्रांनो त्या त्यांच्या जो काशेचा शेप आहे तो व्यवस्थित येत नाही. पशुपालक मित्रांनो, या ठिकाणी मग आपण जर या मल्टीस्टार एच या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांच्या काशेची जी साईज आहे ती योग्य प्रकारे वाढण्यासाठी आपल्याला या औषधाचा चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड मल्टीस्टार एच या औषधामुळे आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांच्या सडांची जी साईज आहे ती देखील वाढण्यासाठी आपल्याला मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडी व रेडींमध्ये त्यांच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या पेशी आहेत त्यांची साईज वाढवण्यासाठी व त्यांची संख्या वाढवण्यासाठी देखील या मल्टीस्टार एच या औषधाचा फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडींमध्ये ज्यावेळेस त्या प्रेग्नंट असतात तर त्या ठिकाणी दूध गळतीची समस्या देखील येत असते. पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी जरी आपण या लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडी व रेडींमध्ये येणाऱ्या ह्या समस्या आहेत त्या टाळण्यासाठी देखील या लिक्विड मल्टीस्टार एचचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या मल्टीस्टार एच या औषधामुळे आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल तो कमी करण्यासाठी फायदा होतो. सोबतच आपल्या कालवडी व रेडींच्या काशेची जी इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी देखील या मल्टीस्टार एचमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण जर या लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाचा वापर आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडींमध्ये केला तर आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडी व रेडींमध्ये त्यांची जी दूध देण्याची कॅपॅसिटी आहे ती वाढण्यासाठी देखील आपल्याला नक्कीच चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या औषधाचा वापर आपल्या गाभण गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये जर केला तर त्या ठिकाणी आपल्याला या मल्टीस्टार एच या औषधाचे कुठले फायदे होतात. तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये आपल्याला जर आपल्या पशूंच्या काशेमध्ये कुठल्याही प्रकारचा इम्बॅलन्स दिसत असेल, यामध्ये पशूंची कास खालीवरती झालेली असेल किंवा सडांची जी साईज आहे ती कमी जास्त झालेली असेल तर त्या ठिकाणी आपण जर या मल्टीस्टार याच्या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी देखील आपल्याला या मल्टीस्टार याच्या औषधाचा फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये त्यांना जर मस्टायटिस हा आजार वारंवार होत असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या ज्या पेशी असतील त्यांचे डॅमेज झालेले असते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये या मल्टीस्टार याच्या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या डॅमेज झालेल्या पेशी आहेत त्यांचं पुनर्निर्माण करण्यासाठी, त्यांची संख्या वाढवण्यासाठी, त्यांची दूध साठवण्याची क्षमता वाढवण्यासाठी देखील या मल्टीस्टार याच्या औषधाचा फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंमध्ये या मल्टीस्टार याच्या औषधाचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाचा वापर आपण जर आपल्या गाभण गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांची जी दूध देण्याची क्षमता आहे ती वाढण्यासाठी देखील या लिक्विड मल्टीस्टार एचचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये वारंवार मास्टायटिसची जी समस्या आहे ती कमी करण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये दूध गळतीची समस्या येत असेल तर त्या ठिकाणी आपण जर या मल्टीस्टार एच या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जी समस्या आहे ती टाळण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड मल्टीस्टार एच या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण गाई किंवा म्हैसमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा जो स्ट्रेस आलेला असेल तर तो कमी करण्यासाठी फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या पेशी आहेत किंवा ज्या मसल आहेत त्यांना ताकद देण्यासाठी, त्यांची मजबूती करण्यासाठी देखील या लिक्विड मल्टीस्टार एचमुळे आपल्याला मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये आपला आपण त्यांना जो आटवण्याचा कालावधी आहे तो जर चुकलेला असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूं पशूंच्या काशेमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होऊ शकतात. तर त्या ठिकाणी जरी आपण या Multistar H या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी, आपल्या पशूंच्या काशेमध्ये दूध बनवणाऱ्या ग्रंथी वाढवण्यासाठी, सोबतच त्यांची दूध साठवण्याची क्षमता वाढवण्यासाठी या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण जर या Multistar H या औषधाचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये केला तर आपल्याला आपले पशु व्यायल्यानंतर नक्कीच खूप चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आता या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कसा करायचा ते आता आपण पाहूया. पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या पहिल्या वेताच्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण आठव्या महिन्यापासून दररोज दहा मिली एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये सुरू करायचा. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपले पशु व्यायल्यानंतर पुढे जर एक महिना कंटिन्यू केला तर या औषधाचे आपल्याला आणखीनही खूप सुंदर रिझल्ट आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या गाभण गायींमध्ये किंवा म्हैसमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पंधरा ते वीस मिली दिवसातून एक वेळा आठव्या महिन्यापासून पुढे याप्रमाणे या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर देखील आपण या औषधाचा वापर पुढचे पंधरा ते वीस दिवस करू शकतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये आपल्याला खूप सुंदर याचे रिझल्ट पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.